नमस्कार, मी Yogesh Amrute. आजचा आपला कवितेचा विषय आहे निवडणूकीचे वारे. आगामी निवडणुका लक्षात घेता आजचा हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. तर चला सुरू करूया निवडणूकीचे वारे. प्रलोभनांचा पाऊस आता करील वर्षाव. प्रलोभनांचा पाऊस आता करील वर्षाव. नोटांमध्ये होईल आता इमानाचा भाव. भले भले त्याच्या बळी पडतील राव. स्वाभिमानाचा सुद्धा हे करतील लिलाव. भर उन्हाळ्यात सुरू झाले हे बिनमौसमी वारे. भर उन्हाळ्यात सुरू झाले हे बिनमौसमी वारे. मतांचा पाऊस पाडण्यासाठी निवडणूकीचे वारे. खुर्चीचा खेळ आता मात्र रंगेल. खुर्चीचा खेळ आता मात्र रंगेल. उमेदवारीसाठी ते पक्षही बदलेल. आश्वासनांचा आता इतिहास घडेल. आश्वासनांचा आता इतिहास घडेल. मतदारच ठरवेल आता पुढे काय घडेल. मतदारांसाठी खरंच आहेत ही संधीरूपी दारे. मतदारांसाठी खरंच आहेत ही संधीरूपी दारे. मतांचा पाऊस पाडण्यासाठी निवडणूकीचे वारे. मंदिर मशीद आता पटावर लागतील. मंदिर मशीद आता पटावर लागतील. एवढे दिवस झोपलेले आता मात्र जागतील. जातीवादाचा साप हे सोडतील. जातीवादाचा साप आता हे सोडतील. दुर्दैवाने बरेच त्याला बळीसुद्धा पडतील. विचारपूर्वक करा मतदान, मग बदलेल उद्या सारे. विचारपूर्वक करा मतदान, मग बदलेल उद्या सारे. मतांचा पाऊस पाडण्यासाठी निवडणूकीचे वारे. निवडणूकीचे वारे.